नमस्कार. या शारदीय नवरात्रीमध्ये जे काही देवीच्या लीला आहेत, तिचे मंत्र आहेत, तिचे स्तोत्र आहेत, तिचे जे गुणगान आहेत त्याच विषयी आपण पाहतो आहे आणि एका अर्थाने हा जागर आपण करतो आहे. आज आपण अशा एका स्तोत्राविषयी पाहणार आहोत जेव्हा असं वाटतं आपल्याला की आपल्या जीवनामध्ये भरपूर अडथळे आहेत किंवा आपण बोली भाषेमध्ये म्हणतो ना की नशिबाचा टाळा बंद आहे, अजून उघडत नाही आहे कोणी, तर त्यावेळेला हे स्तोत्र बोलल्यानंतर आपल्याला खूप जास्त चांगला फरक जाणवतो, खूप पॉझिटिव्ह वाटतं. तर असं हे स्तोत्र आहे. या स्तोत्राला म्हणतात अर्गला स्तोत्र. हे अर्गला स्तोत्राविषयी माहिती द्या म्हणून आपण अनेकांनी सांगितलेलं होतं, तर ती या स्तोत्राची माहिती आहे. ज्या ज्या वेळेस असं वाटेल की आता सर्व मार्ग बंद झालेले आहेत किंवा मी जे कार्य करतो आहे त्याच्यामध्ये मला अडथळे येत आहेत, त्यावेळेला आवर्जून हे स्तोत्र वाचायला सुरुवात करा. म्हणायला अतिशय सोपं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे पालुपद आलेलं आहे, जो एक श्लोक वारंवार येतो तो इतका सुंदर आहे, त्याविषयी आज आपण पाहणार आहोत. अर्गला स्तोत्र जे आहे हे मार्कंडेय ऋषींनी लिहिलं. आपण ज्यावेळेला दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो तेव्हा दुर्गा सप्तशती पाठाच्या अगोदर आपल्याला अर्गला स्तोत्र म्हणावं लागतं. प्रार्थना हीच मनामध्ये असते की हे देवी माता, मी जो काही पाठ करतो आहे तो विना अडथळा पूर्ण होऊ दे, मी जे कार्य हाती घेतलेलं आहे त्यामध्ये कोणताही अडथळा येऊ नको देऊ आणि माझं हे काम पूर्ण होऊ दे. तर असंही अर्गला स्तोत्र तुम्ही बिनधास्तपणे कधीही म्हणू शकता. नवरात्रीमध्ये जर ते म्हटलं तर दुर्गा सप्तशतीपैकी एक पाठ तो होतो, त्यामुळे त्यावेळेस देखील हे म्हणू शकता. जर बऱ्याच जणांचं असं असतं की म्हणता येत नाही आहे किंवा वेळ नाही आहे, तर ऐका, कारण की ऐकल्यामुळे देखील आपल्याला तेच फळ मिळत असतं. तर मार्कंडेय ऋषी जे आहेत त्यांनी दुर्गा सप्तशतीची निर्मिती केली आणि त्यांनीच हे स्तोत्र लिहिलेलं आहे. अतिशय सुंदर स्तोत्र आहे. ओम नमः चंडिकाये. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जयत्वं देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्री नमोस्तुते. अशी सुरुवात आहे या स्तोत्राची. आणि नंतर मग याच्यामध्ये एक गोष्ट वारंवार सांगितलेली आहे, ती अशी आहे: रक्तबीजवदे देवी चंडमुंड विनाशिनी रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. मला रूप दे, मला जय दे, मला यश दे आणि माझ्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर आणि माझ्या शत्रूचा नाश कर. माझ्यासमोर जे काही शत्रू आहेत त्यामध्ये आळस आहे, त्यामध्ये आपण प्रोक्रास्टिनेशन करतो, चालढकल करतो, आज नको उद्या, उद्या नको परवा, हे शत्रूंचा नाश कर. माझ्या जीवनामध्ये जे अडथळे आहेत ते दूर होऊन जाऊ दे आणि तुझा कृपा आशीर्वाद सदैव माझ्यावर राहू दे.
अशी प्रार्थना केली आहे. कधी म्हणावं? दिवसभरामध्ये केव्हाही हे देवी अर्गला स्तोत्र म्हणावं. अर्गला याचे दोन अर्थ होतात. अर्गलाचा एक अर्थ होतो अडथळा, जे आपल्या जीवनामध्ये अडथळा येतो तो अडथळा दूर करणारा हे अर्गला स्तोत्र आहे. आणि अर्गलाचा अर्थ असा होतो टाळा किंवा कडी. आपल्या नशिबाचा टाळा किंवा नशिबाची कडी जर बंद असेल तर ती उघडणारी ही देवी आहे, म्हणून याला देवी अर्गला स्तोत्र असं म्हणतात. अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे. दुर्गा सप्तशती पाठामध्ये म्हटलं जातं, आपण मगाशी पाहिलं, तर हे कधीही म्हणा. आपल्याला नेहमी असं वाटतं की एखाद्या कामाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे, पण अडथळे येत आहेत आत्ता, तर अडथळे दूर करण्यासाठी आणि आपलं काम पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे. याचा पाठ सर्वांनी करावा. तर या नवरात्रीमध्ये आपण देवीच्याच आशीर्वादाने, तिच्याच प्रेरणेने, तिची स्तुती आपण करतो आहे. देवीचं जागरण एका अर्थाने आपण करतो आहे. तर देवीला प्रार्थना करायची की सर्वांना सुखी ठेव, सर्वांचं भलं कर, सर्वांना सुख दे, ऐश्वर्य दे, हे लक्ष्मीमाता सर्वांवर समान वर्षाव कर, अशी प्रार्थना करायची. आणि आम्ही ही जी काही साधना करतो आहे हे तुझ्या चरणाशी आम्ही अर्पण करतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. बिनधास्तपणे ज्या ज्या वेळेला असं वाटतं की आत्ता आपला मार्ग दिसत नाही त्या त्या वेळेला हे स्तोत्र ऐकायला सुरुवात करा. बघा, एक वेगळा अनुभव तुम्हाला येणार आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब करणं करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. बोलो कुलदेवी माते की जय. धन्यवाद.